नमस्कार मित्रांनो, मी आहे पुण्याच्या फडके हौद चौकासमोर उभा. रस्त्याच्या पलीकडे ती कसबा पेठ आहे, तिथून कसबा पेठेची हद्द आहे. आणि ही बस जी चालली आहे ना, या रोडला म्हणतात गणेश रोड आणि आपल्याला जायचं आहे लेफ्ट साईडला. लेफ्टला वळल्यानंतर सरळ चालत जायचं आहे आपल्याला. राईट साईडला आहे बुधवार पेठ आणि लेफ्ट साईडला आहे रविवार पेठ. म्हणजे हा रस्ता बरोबर बुधवार पेठेच्या आणि रविवार पेठेच्या मधून जातो. आणि पुढं चालत गेल्यानंतर आपल्याला राईट घ्यायचा आहे. राईटला एक मंदिर आहे आणि एक रेस्टॉरंट पण आहे, तिरंगा फेमस रेस्टॉरंट आहे. मी हा व्हिडिओ त्या लोकांसाठी बनवतो आहे ज्यांना हा गैरसमज आहे, जे कधी पुण्याला आलेले नाहीत, की बुधवार पेठ म्हणजे रेड लाईट एरिया. म्हणजे त्यांना असं वाटतं की संपूर्ण बुधवार पेठच रेड लाईट एरिया आहे. आणि खासकर माझे मुंबईचे मित्र पण कधी कधी विचार विचारायचे मला की अरे तू पुण्यामध्ये कुठे राहतोस, बुधवार पेठेत काय? आणि ते हसत बसायचे. म्हणजे त्यांना पण वाटतं की बाबा बुधवार पेठ म्हणजे रेड लाईट एरिया. म्हणजे त्यांनी असं बनवून टाकले की बुधवार पेठ म्हणजे रेड लाईट एरिया, अशी त्याची ह्या पेठेची ओळख त्यांनी करून टाकलेली आहे. तर मला त्यांचा गैरसमज दूर करायचा होता. आता आपण रा राईटला वळालेलो आहे. पुढे थोड्याच अंतरावर श्री पासोड्या विठ्ठल मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या लेफ्टला गेल्यानंतर पुढे एक चौक लागेल, त्या चौकातून रेड लाईट एरिया चालू होतो. जिथे जिथे मी मोबाईल व्हर्टिकल धरला आहे तिथे ते समजून जा मी रेड लाईट एरियाच्या जवळ आहे, कारण की इथे व्हिडिओ करणं थोडं रिस्की आहे, कारण की त्या लोकांना व्हिडिओ काढलेला आवडत नाही, त्यामुळे ते मोबाईल वगैरे छिनू शकतात आणि ते रिस्क मला घ्यायचं नव्हतं. ॲक्च्युली एवढ्या सकाळी सुद्धा त्या देहव्यापार करणाऱ्या ज्या स्त्रिया असतात त्या बाहेर उभ्या असतात, हे मला पहिल्यांदा कळलं, कारण एवढ्या सकाळी मी फिरायला मी पहिल्यांदा आलो इकडे. मी लहान असताना माझ्या आजीबरोबर तिची पेन्शन घेण्यासाठी नेहमी यायचो आणि आम्ही तुळशीबेल बागेमध्ये पण जायचो खरेदी करण्यासाठी. हे बघा, ते हॉटेल तिरंगा बोललो ना, फेमस हॉटेल तिरंगा हॉटेल आहे आणि ते राईटला सुद्धा एका गल्लीमध्ये. तर इथे येणं म्हणजे इथल्या लोकांसाठी खूप नॉर्मल आहे. आता बघा, ही रिक्षा येते ना, त्याच्या पुढून आहे ना तो रेड लाईट एरिया चालू होतो. आणि माझ्या राईट साईडला आहे ना, तिथं ते ट्रान्सजेंडर प्रॉस्टिट्यूट असतात ना, त्यांची ती गल्ली आहे. आणि हा मोटरसायकलवाला चालला आहे ना, इथं पुढे गल्ल्या आहेत आणि त्या गल्ल्यामध्ये पूर्णपणे रेड लाईट एरिया आहे. पुढे एक पोलीस चौकी पण आहे. हा लक्ष्मी रोड आहे, लक्ष्मी रोडवर चाललो आहे मी. आणि पुढे एक चौक आहे, चौकाच्या राईटला दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर पण आहे आणि भिडे वाडा पण आहे. भिडे वाडा तुम्हाला माहिती आहे ना, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांनी जी शाळा इथं उघडली होती मुलींसाठी पहिली शाळा, ती इथेच होती. मी तुम्हाला दाखवतो. हा रोड पूर्णपणे हा Maharashtra बँकेकडे जातो.
हे बघा, हेच ते ठिकाण आहे भिडे वाडा. आता तो नाही, आता तो पाडलेला आहे महानगरपालिकेने, कारण की भरपूर लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं की बाबा ही जागा एवढी महत्त्वाची असून एवढी वाईट परिस्थितीत काय. तर आता गव्हर्नमेंटनी आता दक्षता घेतलेली आहे त्या गोष्टीची आणि त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे की इथे की इथे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मरणार्थ एक खूप मोठं स्मारक बनवणार. तुम्ही न्यूजमध्ये हा भिडे वाडा बघितलाच असेल आणि भरपूर यूट्यूबर्स पण इथे व्हिडिओ शूट करण्यासाठी यायचे, त्यामुळेच कदाचित लोकांच्या लक्षात आलं की बाबा या वाड्याची हालत एवढी खराब आहे. आणि ह्या भिडे वाड्याच्याच बाजूला श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर आहे. सकाळचे सात वाजलेले आहेत तरी पण बघा किती गर्दी आहे. आणि हेच ते सुंदर मंदिर आहे. मी बाहेरून लांबूनच मोबाईलने झूम करून व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, कारण की आतमध्ये भरपूर गर्दी असते, त्यामुळे आतमध्ये जाऊन जमणार नाही, त्यामुळे बाहेरूनच मी व्हिडिओ काढला. आणि इथे लेफ्टला बाजूलाच तुळशी बेलबाग आहे, जिथे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं डेकोरेशन वगैरे होतं. हे बघा, ह्या हा चौक आहे ना, इथं समोर हे बघा ही स्कूटर गेली ना, इथे समोर आतमध्ये राईटला तुळशी बेल बाग आहे आणि समोर तिथे मांडव होतो खूप मोठा. तुम्ही तर टी व्हीवर बघितलाच असेल किंवा तुम्ही व्हिजिटही केलं असेल. इथेच दगडूशेठ हलवाई गणपतीचं डेकोरेशन होतं. मंदिर आणि भिडे वाडा राईट साईडलाच आहे आणि लेफ्ट साईडला तुळशी बेल बाग आहे. तर आता आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे तिकडं, तिथे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं डेकोरेशन होतं. हे बघा, समोर तिथे बिल्डिंग दिसते ना, तिथे समोरच तो मंडप उभारला जातो. तिथेच एक मंदिरसुद्धा आहे आणि त्या मंदिराच्या समोर लेफ्ट साईडला एक गल्ली जाते, तिथून परत मग रेड लाईट एरिया चालू होतो. आणि इथं लेफ्टलाच एक हलवाईचं दुकान आहे, जिथं आम्ही नेहमी मिठाई वगैरे खासकर तोड्याची जिलेबी घेण्यासाठी आम्ही यायचो. मी खासकर माझ्या आजीबरोबर इथे यायचो तिची पेन्शन झाल्यानंतर. आणि पुढे एक चहाचं दुकान पण आहे, चहा म्हणजे चहापत्ती वगैरे मिळते तिथं, तिथून आम्ही चहापत्ती घ्यायला यायचो. हे बघा, ते दत्त मंदिर आहे आणि दत्त मंदिराच्या समोरच गल्ली, तिथून तो रेड रेड लाईट एरिया चालू होतो. तर आपल्याला इथं पुढं जायचं आहे.
आता मी तिथे आतमध्ये त्या गल्ल्यांमध्ये जाणार नाही आहे, पण बाहेरूनच. आता हा रोड जातो आहे शुक्रवार पेठेकडं आणि मी मोबाईल वर्टिकल केल्यामुळं तुम्हाला कळत असेल की मी त्या एरियाच्या जवळ आहे. इथे पुढे पण एक माझ्या मते एक सिंगल स्क्रीन थिएटर होतं, मला लक्षात नाही, पण एक थिएटर होतं इथे. कदाचित ते आत्ता नाही आहे, पण पहिले होतं. आता बघा, ही समोरची गल्ली आहे ना, ही पण रेड लाईट एरियाची गल्ली आहे. आता तिथे मी आतमध्ये जाणार नाही आहे, पण बुधवार पेठेचा फक्त फाय पर्सेंट एरियाच रेड लाईट एरिया आहे. समोर जी इमारत आहे ना, ती आहे महात्मा फुले मंडई, जी महात्मा ज्योतिबा फुलेंनीच चालू केली होती आणि ती शुक्रवार पेठेत येते. मी ॲक्च्युली बॉर्डरवर उभा आहे, शुक्रवार पेठेच्या आणि बुधवार पेठेच्या बॉर्डरवर उभा आहे आणि माझ्या पाठीमागं तुळशी बेलबाग आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये बुधवार पेठेच्या बाहेर गेलेलोच नाही, बुधवार पेठेमध्ये आणि बुधवार पेठेच्या बॉर्डरवरच चालत आहे, कारण तुम्हाला बुधवार पेठ दाखवायची होती मला. हे बघा, इथे बाजूला पण एक मंदिर आहे जे महात्मा फुले मंडईच्या समोरच आहे. आणि आपण आता जाणार आहोत तुळशी बेल बागेकडे, जिथे मुंबई Pune मुंबईची शूटिंग झाली होती. आणि तुळशी बेल बागसुद्धा पुण्याच्या रेड लाईट एरियापासून फार जवळ आहे. आता सकाळ झालेली आहे, त्यामुळं दुकानं बंद आहेत, पण इथे चक्का, दही, मट्टा वगैरे राईट साईडला इथे दुकान आहेत. पुढं फुलांची वगैरे ठेले सकाळी सकाळी लागतात, कारण की लोकं मंदिरात वगैरे जातात, त्यामुळं हे बघा रंगीबेरंगी फुलं तुम्हाला सकाळी सकाळी भेटतील. आणि आतमध्ये इथे तुळशी बेल बाग आहे. आता इथे नवीन इमारत उभी करत आहेत. इथं बाजूलाच एक खेळण्याचं दुकान पण आहे, जे आता I think बंद आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत परत लक्ष्मी रोडवर आणि पुढे Maharashtra बँक आहे आणि चितळ्यांचं दुकानसुद्धा आहे, तर तिकडे हा रोड जातो. आणि इथे पण भरपूर कपड्यांची वगैरे दुकान आहेत, हॉटेल पण आहे. इथे लेफ्ट साईडला एक हॉटेल आहे, जिथे मी कधी आलो तर जेवायला जातो. जेवण वगैरे भरपूर चांगलं मिळतं तिथे. त्या हॉटेलचं मी नाव विसरलो, पण तिथं चांगलं हॉटेल आहे एक. तुम्ही कधी इथं आला तर ट्राय करा. इथे पुढे पण नारायणपेठेत आणि सदाशिव पेठेमध्ये भरपूर खानावळ आहे. इथं स्थानिक लोकांना तुम्ही विचाराल ना तर तुम्हाला सांगतील. आणि इथे पुढे लागेल बाजीराव रोड आणि पुढे नारायणपेठ, परत लेफ्ट साईडला परत शुक्रवार पेठेत जाल आणि राईट साईडला गेलं तर सदाशिव पेठ आणि शनिवार वाड्याकडे रोड जातो. आणि आता आपण आलेलो आहोत बाजीराव रोडवर.
आणि आपल्याला इकडं राईटला जायचं आहे, जिकडे अप्पा बळवंत चौक आहे. अप्पा बळवंत चौक, तिथे प्रभात थिएटर, जुनं प्रभात थिएटर ते अजूनसुद्धा आहे. तिथं काही शोज वगैरे होतात मला असं वाटतं. सकाळी आलो त्यामुळं कळणार नाही, पण तिथे माहेरची साडी मी तिथंच बघितलं होतं त्या, त्या थिएटरला. आणि अप्पा बळवंत चौक तिथं तुम्हाला माहिती आहे भरपूर पुस्तकं वगैरे मिळतात. तुम्हाला एज्युकेशनल जर पाहिजे असेल, फिक्शनल पाहिजे असेल, सगळ्या प्रकारची पुस्तकं ह्या चौकामध्ये तुम्हाला भेटतील. इथे भरपूर खानावळी पण आहेत आणि हॉस्टेलसुद्धा आहे. खासकर जे एम पी एस सी आणि यू पी एस सी जे स्टुडंट्स वगैरे येतात ना, ते ह्या साईडलाच राहायला येतात, कारण मग ते खानावळ वगैरे स्वस्त पडतं. तर तुम्हाला इथे जर तुम्ही एम पी एस सीची किंवा यू पी एस सीची एक्झाम वगैरे देत असाल तर हे ठिकाण आहे ते, इथं तुम्हाला यायचं आहे. इथं तुम्हाला सगळी पुस्तकं अवेलेबल आहेत, सेकंड हँडसुद्धा आणि फर्स्ट हँडसुद्धा, दोन्ही प्रकारची पुस्तकं तुम्हाला इथे भेटतील. आणि इथे पुढेसुद्धा जिथे चाललो आहे ना मी, इथे लेफ्ट साईडला एक सिंगल स्क्रीन थिएटर होतं, जे माझ्या मते आता बंद झालेलं आहे. आणि ते बाजूलाच नूतन Marathi विद्यालयसुद्धा आहे, फेमस स्कूल पुण्यातली. आता मी परत आलेलो आहे लक्ष्मी रोडवर आणि पुढे हा रोड जातो तो नाना पेठेकडे, भवानी पेठेकडे आणि रविवार पेठेकडे जातो. पुढे लेफ्टला भोर आळीसुद्धा आहे. भोर आळी ही इथे एक खरेदी करण्याचं ठिकाण आहे. इथं भरपूर लोकं खरेदी वगैरे करण्यासाठी येतात. तर तुम्ही भोर आळीला पण कधी व्हिजिट कराय करायचं असेल तुम्ही करू शकता. इथलं ते फेमस ठिकाण आहे भोर आळी म्हणून. मी काही वर्षापूर्वी भोर आळीमध्ये आलो होतो आणि तिथे जाऊन मी माझ्या मित्रासाठी गिफ्ट खरेदी केलं होतं. सकाळचे साडेसात आणि आठ वाजले म्हणून एवढं सुमसाम आहे, नाही तर इथं भरपूर गर्दी असते. म्हणून मी सकाळी आलो, कारण सकाळी खूप गर्दी कमी असते, त्यामुळं मॉर्निंग वॉक करतानाच व्हिडिओ काढावा असं मी ठरवलं होतं. आणि ह्या बुधवार पेठेमध्ये जो five percent area red light area आहे त्याचा इतिहास मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, कारण की एका व्हिडिओमध्ये सांगणं फार कठीण आहे. माझा हेतू एकच होता की बाबा तुमचं जी विचारसरणी आहे बुधवार पेठेबद्दल, खासकर जी लोकं इथं आलेले नाहीत आणि त्यांना वाटतं की बुधवार पेठ म्हणजे रेड लाईट एरिया, तर ती फार चुकीची आहे. बुधवार पेठेचा तेवढा फाय पर्सेंट एरिया जर सोडला तर इतर ज्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते, फेमस ठिकाणं दाखवते, त्यासाठी बुधवार पेठ ओळखली गेली पाहिजे. खासकर मी इथे लहानचा मोठा आज झालेलो आहे, त्यामुळं मला जेव्हा लोकं असं बोलायचं ते खूप अनॉईंग वाटायचं, काय बुधवार पेठ म्हणजे रेड लाईट एरिया, तर असं बिलकुल नाही.
मी लहानपणी जेव्हा इथे यायचो तर खूप एक्सायटेड असायचो, कारण मला माहिती आहे की माझ्या आजीची पेन्शन झाली की मला काहीतरी खेळणी वगैरे भेटेल, त्यासाठी मी खास मी इथे यायचो. हे समोर वसंत थिएटर आहे, पुण्यातलं खूप जुनं थिएटर आहे आणि बाजूलाच एक वाडा आहे या थिएटरच्या. हे सिंगल स्क्रीन थिएटर अजूनसुद्धा चालू आहे. हे बघून मला आश्चर्य वाटलं, कारण भरपूर सिंगल स्क्रीन थिएटर इथले बंद पडलेले आहेत. आता मी उभा आहे बुधवार पेठेच्या बॉर्डरवरती आणि समोर जो बुरुज दिसतोय तुम्हाला तो शनिवार वाड्याचा पाठीमागचा बुरुज आहे आणि समोर आहे लाल महाल, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं कापली होती. तो हाच महाल आहे, लाल महाल. शनिवार वाड्याच्या एकदम बाजूलाच हा लाल महाल आहे. आणि शनिवार वाड्याच्या बाजूलाच अजून एक जुना वाडा आहे. हे बघा, हा पण भरपूर जुना वाडा आहे या साईडला. पुण्यामधले जे छोटे वाडे आहेत ते आता मला नाही वाटत ते राहतील, कारण की ते खूप वाईट परिस्थितीत आहे आणि त्याच्या जागी आता नवीन नवीन बिल्डिंग होतीलच. मी लहानपणापासून या शहराला बघतो आहे आणि जवळजवळ मी तीन वर्षाचा असेल त्यावेळेस माझे आजोबा जे पोलीस ऑफिसर होते ते मला मुंबईवरून लहानपणीच बाळ असताना इकडे घेऊन आले होते. तेव्हापासून मी पुण्यालाच लहानचा मोठा झालो. पुण्यामध्ये भरपूर काही बदल झाले आहेत आणि पुण्याचा आउटस्कर्टचं भरपूरच डेव्हलप झालेलं आहे. आता ज्या मी गल्लीमध्ये चाललेलो आहे त्या गल्लीचं नाव आहे तपकीर गल्ली आणि या गल्लीतून पुढे रोड मग दारवाला पूल वगैरे पुढे स्टेशनकडे जातो. तर मित्रांनो, मी आज पूर्ण तुमच्यासाठी बुधवार पेठेमध्ये फिरलो. बुधवार पेठेच्या बाहेर गेलेलोच नाही, बुधवार पेठेच्या बॉर्डरला मधून वगैरे फिरलो. तुम्हाला संपूर्ण जवळजवळ संपूर्णच बुधवार पेठ दाखवली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, like share subscribe. Free channel आहे, मी तुमच्यासाठी असेच चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहीन. तुम्ही पण अशीच माझी साथ देत राहा. ओके, मी तुम्हाला अशाच चांगल्या व्हिडिओमध्ये परत भेटतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.